कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक यांची उमेदवारी जाहीर झाली. मात्र उमेदवारीपूर्वी भाजपचे नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी उघड उघड मंडलिक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. ही नाराजी काही काळ असली तरी अद्याप देखील त्यांची नाराजी आहे. आपल्यासोबत संग्रामसिंह कुपेकर आहेत. काय सांगाल, संजय मंडलिक यांना उमेदवारी जाहीर झाली, भाजपचे नेते म्हणून तुम्ही उघड उघड नाराजी केली होती, सध्याची परिस्थिती काय आहे?
मागील 8 दिवसापूर्वी गडहिंग्लज तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये संजय मंडलिकांच्यावरती माझ्यासहित तिथल्या काही पदाधिकाऱ्यांनी आणि सगळ्याच नाराजी व्यक्त केली होती. ती भावना मी उघडपणे बोलून दाखवली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या वरिष्ठांनी मला सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून अशी कोणतीही टीका टिप्पणी आपण करू नये आणि आपण आपले वाक्य मागे घ्या. त्या पक्षाचा आदेश मानून आणि वरिष्ठांचा आदेश मानून मी पत्रक काढलं आणि त्यानंतर संजय मंडलिकांची उमेदवारी जाहीर झाली. आज महायुतीचा कार्यकर्ता म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी मला पक्षाच्या आदेशाच्या पद्धतीनं काम करावं लागेल.
खरं तर उघड उघड नाराजी व्यक्त केली, त्यानंतर दिलगिरी व्यक्त केली, आता देखील ती नाराजी कायम आहे का?
अर्थात माझ्याकडून मी पत्रकातून मी माझी भूमिका पुन्हा स्पष्ट केलेली आहे, पण अजून माझ्या हिशोबानं जे उमेदवार आहेत महायुतीचे संजय मंडलिक, त्यांच्या मनातून ही नाराजी दूर झालेली दिसत नाही. आजच्या ह्या बैठकीच्या माध्यमातून मला निदर्शनास आले.
खरं पाहायला गेलं तर महायुती म्हणून तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे, मंडलिक यांचा प्रचार तुम्हाला करावे लागणार आहे आणि तुम्ही त्या ताकदीनं प्रचाराच्या रिंगणात उतरणार आहे.
मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व ठेवण्यासाठी निश्चितपणानं पक्षाचा आदेश मानून आणि नेत्यांचा आदेश मानून काम करावं लागेल.
खरं पाहायला गेलं तर तुम्ही उघड उघड नाराजी व्यक्त केली, दिलगिरी देखील व्यक्त केली, त्यानंतर खासदार संजय मंडलिक यांच्याकडून तुम्हाला काही संपर्क झाला का, आणि झाला नसेल तर पुढची भूमिका काय असणार?
मी माझी भूमिका स्पष्ट केल्यानंतर खऱ्या अर्थानं संजय मंडलिकांनी मला फोन करून किंवा एखाद्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून माझी भेट घेण्याचा प्रयत्न करणं आवश्यक होतं, पण तसं आज तागायत संजय दादांच्याकडनं कोणताही निरोप किंवा कोणताही फोन मला त्यांच्याकडनं अद्याप आलेला नाहीये.
खरं पाहायला गेलं तर खासदार संजय मंडलिक यांनी अद्याप देखील माझ्याशी संपर्क केला नाही, मात्र महायुती म्हणून आम्ही एक दिलानं लढणार आहोत आणि त्यांच्या प्रचारासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उतरेन असा शब्दही संग्रामसिंह कुपेकर देताना दिसत आहेत. राहुल कडकर, sarkarnama, कोल्हापूर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.